रुको, वही रुको, वही रुको, वही रुको.
हां, बोला, तुमचं काय मागणी आहे आणि तुमची काय समस्या आहे इथं सांगा.
साहेब, 2 वर्षापासून मी पैठणला, औरंगाबादला अर्ज देतो. ते अर्जाचं का आत्तापर्यंत काही उल्लेख झाला नाही. तलाठी साहेब येते, पंचनामा करते, चालले जाते ते. मग आतापर्यंत काही नियोजन घेतलं नाही. आज 2 वर्षापासून मी भांडू लागलो. मी कोणाला भांडू? तहसील ऑफिसला गेलो तिथं सांगितलं, कलेक्टर ऑफिसला गेलो तिथं सांगितलं, पैठणला पण गेलो तिथं पण सांगितलं. हे कोणीच काही इथं येऊन पाहिलं काही. हे माझे पूर्ण रूम, माझे ढोरं बकरी पूर्ण पाण्यामध्ये इथं आहे. मी 2 वर्षापासून मी अर्ज देऊ देऊन थकलो साहेब. मग याच्यानंतर काय करायचं आता?
नेमकी तुमची समस्या पाण्याची आहे का कशाची आहे नेमकी? काय काय आहे?
माझी समस्या पाण्याची पण आहे आणि उद्योग मला हे रस्ता पण नाही आहे जायला.
म्हणजे
हे शिवचा रस्ता असून 33 फुटाचा रस्ता म्हणते, मग ते रस्ता कुठे आहे? गव्हर्नमेंट काढून काऊन देत नाही मला रस्ता? हे कंपनीवाल्याने अर्धा रस्ता दाबलं, अर्धा रस्ता इकडे शेतीवाल्याने दाबलं.
तुम्ही
मग शिवचा रस्त्याचा मतलब काय आहे?
तुम्ही शेतकऱ्याला किंवा कंपनी प्रशासन किंवा सरकारी प्रशासन यांना याविषयी तुम्ही सांगितलं का, किंवा तुम्ही त्यांना पाठपुरावा म्हणून काही पत्रव्यवहार केलेले आहे का?
सर, मी हे सगळं सांगून सांगून कंपनीवाल्याला पत्र दिलं, कलेक्टर ऑफिसला पत्र दिलं, तहसीलदार साहेबाला पत्र दिलं, मंडळ अधिकारी साहेबाला पत्र दिलं, तलाठीला दिलं, पण आतापर्यंत कोणी येऊन पाहिलं.
बोला.
ते माझ्या शेतामध्ये एवढं पाणी आहे, ते रस्त्याला तर एवढं पाणी आहे, आता इथं एवढं पाणी आहे माझ्या शेतामध्ये, जर मध्ये गेलं तर कमरा एवढं पाणी आहे. ते माझे झाडं, हे तूर, हे माझी घरं, हे माझे घरं. मग हे आता रस्त्याला तर पाणी भरपूर आहे, शेतामध्ये पण एवढं पाणी आहे. मग मला भरपावती हे कोण कोण करून देणार मला? हे वरचं डोंगराचं पाणी येतं वरून, ते डोंगराचं पाणी असताना की हे पूर्ण माझ्या शेतामध्ये, एकट्या शेतामध्ये थांबतो. मग ह्याचं नुकसान भरपावती कोण प्रशासन करून देणार आहे, कोण करून देणार आहे? कंपनीवाल्याने एवढी मोठी भीत बांधून ठेवलं तिथं.
पूर्ण पाणी माझ्या शेतामध्ये थांबतो. हे निसर्ग पाणी डोंगरापासून येतं माझं, हे डोंगराचं पाणी माझ्या वावरात येऊन थांबतो. मग हे खाली पाणी काऊन निघून देत नाही? पाणीला अडवायचं कोणाला अधिकार आहे का? मग हे कंपनीवाला काऊन अडवून ठेवलं पाणी?
त्यांनी नैसर्गिक नाला ना अडवून ठेवला का त्यांनी?
हा नैसर्गिक नाला आहे, पण नकाशामध्ये नाला आहे, नकाशा काढून दाखिले त्यांना. नकाश ते म्हणते नाही आम्ही पाणी काढले. कुठं काढले? मग हे पाणी कसं का थांबू लागलं? हे पाणीला रोखून धरलं साहेब. ह्याचं नियोजन काहीतरी लावावं, नाही तर माझं नुकसान भरपावती करून द्यावं कोणीतरी.
नसता तुम्ही काय करणार आहे?
नाही तर मला हे आत्महत्या करल्याशिवाय मला काही नाही. माझ्यावर कॅनरा बँकचं कर्ज आहे, मी कॅनरा बँकचं कर्ज कसं देणार? हे माझ्या शेतामध्ये आज 2 वर्षापासून माझं कर्ज थांबेले, मग हे कर्ज कसं का भरणार मी? माझ्या शेतामध्ये सोयाबीन आहे, मोरं सोयाबीनमध्ये पण पाणी आहे, तूरमध्ये आहे, हे शेवगाचे झाडं आहे, हे ढोरं बकरे आहे, सगळं पाण्यामध्ये आहे. मग ह्याचं नियोजन कोण लावणार आहे? मला गव्हर्नमेंट प्रशासनाकडून मला ह्याचा न्याय पाहिजे मला. हे नाही तर मी मला काहीतरी दुर्घटना काहीतरी उचलावं लागेल, मला काहीतरी समस्या काढावं लागेल याच्याकडून.
स्थानिक प्रशासनाकडून तुम्हाला जर समजा भरपाई नाही मिळाली किंवा कंपनीकडून तुमच्या पाणी काढण्यासाठी काही जर उपाययोजना नाही झाल्या तर तुम्ही याच्यानंतर काय काय करणार म्हणले?
मी आता ह्याच्यानंतर मला हे आत्मसमर्पण करावं लागेल साहेब, मग दुसरं इलाज नाही मला.
आत
बँकवाला मला रोज पैसे मागतो, मी कुठून देणार आहे? तर माझ्या हर वर्षी शेतीमध्ये एवढं नुकसान होतो. त्याच्यात तलाठी साहेबाला, आपला मंडळ अधिकारी साहेबाला त्यांना पण सांगितलं, पैठणला अर्ज दिलं, परत औरंगाबादला संभाजीनगरला पण अर्ज दिलं. त्याचा अर्जाचं मला काही अजून काही मला नियोजन काही भेटलं नाही. ते येऊन पाहत बी नाही वावरात, पाण्यामधून कसं काय जाणार? अरे तुम्ही कसं काय जाणार तर मी कसं जाऊ पाण्यामधून? माझं बी तर काही जीव आहे ना. का तुम्हाला पाण्यामधून चालता येत ना? माझं आज मी तुम्हाला बोलिलं इथं पहा म्हणून, तर तुम्ही पाण्यामधून येत नाही, मी एकटा काय करू? मला बी काही जीव आहे ना.
शेती करायची का पाण्यामध्ये तुम्ही उभं राहायचं किंवा हे पूर्ण परिवार चालवायचा?
मग मी आज कोणाचं कर्जबाजारी करून मी शेतीमध्ये माल टाकलं.
हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. हा जो शेतकरी आहे बाबासाहेब जनार्दन जाधव, राहणार ब्रुकबॉन्ड आलाना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या शेतकऱ्याची खूप अतोनात नुकसान या ठिकाणी दिसून येत आहे. या शेतामध्ये त्यांनी तूर, शेवगा, सोयाबीन आणखी या प्रकारे तत्सम भरपूर शेत ते करतात आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने सुद्धा शेतकरी शेती करत असताना असं प्रशासन म्हणा किंवा संबंधित जे शेतलगत ज्यांचे उद्योगमित्र जे कारखानदारी आहे ते कारखानदारसुद्धा या ठिकाणी या शेतकऱ्याला अतोनात हाल अपेक्षा सहन करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. हा शेतकरी खूप त्रस्त या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी या शेतकऱ्याने या जर याच्या पाण्याचं किंवा शिवाराचा रस्ता जो असतो तो जर मोकळा नाही झाला तो शेतकरी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी देताना दिसून येत आहे.
स्थानिक प्रशासनाने व कंपनी मालकाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई व त्याच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.